लोकांना लय आवडतात कोंबडी वडे. सावकाश.
तुम्हाला
काय करते माझी आई? मम्मी काय करतेस ग?
करताय काय नु
कायनू बायनू, कायनू बायनू म्हणजे कोकणचे सर्वात फेमस कोंबडी वडे. हे बघा, माझी आई बनवते कोंबडी वडे. पीठ काढलं नाही चुलीवर ते पण कसं आहे मित्रांनो, खायला या कोंबडी वडे किती भारी आहे बघा. आता मम्मी ह्याला होल नाही पाडले.
आ
मम्मी एक मम्मी एक भोकाचा पर कर, एक भोकाचा कर. हे बघा, हे बिना भोकाचे केलेत, याला होल नाही पडले पोटाने. हा भोकवाला कर, भारी. हो कसा फुगला, फुगला हो कसा. हम्म, टाक एक. पप्पा इकडे पाणी घेतात तिकडे, सावकाश इकडे उडवल त्याला.
सावकाश. काय करू हे पाडू?
हम्म, आपल्या सबस्क्रायबरना दाखव कसं बनवतात वड. लोकांना लय आवडतात कोंबडी वड. सावकाश. काय काय लोक रुमालावर घेतात, मग मी प्लास्टिकच्या पिशवीवर घेतलं नाही, चालतं कसंही. मुळात त्यात टेस्ट किती आहे हे महत्त्वाचं.
प्लास्टिक पिशवी अशी बाबा सरसर सर येतात सर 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 सर.
खायला या वडे मटण, कोंबडी वडे, सावकाश बनव. तर मम्मीने जे माझ्या आईने चिकन बनवले ते आतमध्ये घरी, ते पण चुलीवर बनवले. त्याचे व्हिडिओ नाही बनवू शकलो कामामुळं. मी गावाकडं फोडीला आलो आहे. वांग वांग हे बनवते वडे, सावकाश कर. एक एक सोडतेस हा चांगला झाला, असं कुडकुडीत कर.
हो,
ती मजा वेगळीच हो. काही पैशात मोजता येते का मजा? नाही ना, कधीच नाही. ती पाटी बिटी मस्त एकदम. ही जी चव आहे ना ती गॅसला येणार नाही कधीच नाही. म्हणून चुलीवरचं जेवण आवर्जून आम्ही गावाकडे आल्यावर बनवतो. गावाकडे मुलं चुलीवरच बनवतो. आज पाऊस जरा कमी आहे नाही तर सकाळी तर नाही वाटत, संध्याकाळी येऊ दे, काही नाही.
संध्याकाळी येईल बघ. मी काय म्हणते बा, हे मी काय म्हणते हो.
तसं पण मला रिक्षातनं जायचं. हां,
आणि सकाळ सहा वाजता बोलवले, सात वाजता बोलवले त्यांना, म्हणजे सहा वाजता निघायला बराबर करायला हवे मला आता.
हम्म, सावकाश.
भराभर मग काय करायचे, भाजी करायची, त्याच्यावर आंबट टाकायचं आणि एक पिशवीत तांदूळ.
हम्म. मम्मी पीठ भिजवताना त्यात काय काय टाकलास?
याच्यामध्ये भाताची खल,
हम्म? हां
परत थोडासा गव्हाचा पीठ, थोडासा बेसनचं पीठ आणि तिखट मसाला उगाच नॉर्मल जरासा आणि थोडीशी हळद.
हां बेसन पीठ, हां, मसाल्याची चव येते. हम्म. हां.
हा वड्यांचा पीठ त्याच्यात घालवायचा झाला,
हम्म.
ठेवायचा असा.
आईच्या हातचे वडे खायला रे मित्रांनो, सावकाश कर, मला पण जमतील. भाकरी बसतोय, वडं काय
गोडमोड चांगला दिसतोय हो.
निवांत बसायचं. हा, सावकाश करू मी. आमची चूल इकडे बाहेर आहे.
घर काला होतो ना,
हम्म.
घर काला व्हायला नको.
निवांत वातावरण कसं भारी आहे गावाला बघा. पाऊस पडतोय ना, सुरू झाली मस्त पावसाला सुरुवात झालेली आहे. पेरणी झाली, आता फोड चालू आहे. मग बेर लावणी, गणपती बाप्पा येणार आणि मग कापणी. हा जो पिरियड असतो ना खूप भारी मजा येते. मासे खायला मिळतात, खेकडे खायला मिळतात, वडे सारखेच. मी तर आठ आठ दिवसांनी गावाला येतोय, सारखं आठ आठ दिवसांनी गावाला येतोय. धमाल एकदम.